नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Travel marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत सासवड मधील प्रसिद्ध अशी 3 ठिकाणे. तर सर्वप्रथम आज आपण बघणार आहोत हिवरे गावातील प्राचीन असं पांडवकालीन महादेवाचं मंदिर, त्यानंतर सासवड मधील प्रसिद्ध असे श्री संत सोपानदेव महाराज यांची समाधी आणि तिसरं आहे दोन नद्याच्या तीरावरती संगमावरती असलेलं संगमेश्वर मंदिर. तर चला बघूया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण निघालो आहोत सासवडच्या दिशेने. आणि गुगल मॅपवर सरासरी कधी विश्वास ठेवू नका, म्हणजे 100% नका ठेवू, कारण जर तुम्ही 100% जर ठेवला ना तर गुगल मॅप तुम्हाला कुठे दुसऱ्या. चला सर, कीप it up. कटके अमृततुल्य आणि मिसळ हाऊस एक नंबर आहे बघा. पोहे आणि चहा घेतला होता आम्ही. पोहे 30 रुपयाला आणि चहा 10 रुपयाला. एवढी मस्त क्वालिटी होती ना. जर तुम्ही कधी सासवडला येत असाल ना येवलेवाडीच्या दिशेने, तर कटके अमृततुल्य आणि मिसळ हाऊस म्हणून आहे बघा. खूपच मस्त क्वालिटी आहे आणि चांगला रिस्पॉन्स होता. रेट पण खूप रिझनेबल आहे, असं नाही की खूप हाय आहे म्हणून. Amrai 69. I don't know what is the meaning of 69. <laughs> मित्रांनो, कसला भारी व्ह्यू आहे बघा. हा घोरडोर आहेत, गावातली लोकं आहेत, असे टुमदार छोटेसे घरं आहेत जुन्या काळातील, नवीन काळातील, त्या बरोबरच म्हणजे बदलते वारे आपण गावागावामध्ये देखील बघतोय. आणि तुम्हाला हे असं सुख बघायचं असेल ना तर तुम्हाला ते गावातच यावं लागतं, तुम्हाला शहरामध्ये बघायला भेटतच नाही आहे असं सुख. हे बघा, रामवाडी गावामध्ये आहे मी आणि ह्या रामवाडी गावामध्ये ना शेतकऱ्याने किती मस्त केले बघा. साधारणतः अर्धा एकर वावर असेल, अर्धा एकर रानामध्ये जांभूळ लावलेली आहे, त्याच्यानंतर चिकू लावलेला आहे, चिकूनंतर दुसरं कोणतं तरी फळाचं आहे बघा, ते आपल्याला माहीतच नाही आहे. अशी छोटीशी शेती आहे, म्हणजे असे जांभळाचे छोटे छोटे देखील आपल्याला रोपटे घेता येतात. आणि जांभूळ आता एवढं फुल झालेलं आहे ना, आणि जांभूळ खूप महाग असतं तुम्हाला सांगतो. अशीच काहीतरी वेगळ्या पद्धतीची शेती तुम्हाला करता येते, खूप मस्त आहे. आपण हिवरे गावातल्या एका मंदिरामध्ये आलो बघा. खूप पुरातन मंदिर आहे. सध्या पाणी नाही आहे म्हणून काही नाही, पण एकदा जर पाऊस सुरू झाला ना तर खूप भारी वाटतं.
ओम नमः शिवाय.
शर्ट आणि बेल्ट काढून घ्या आतमध्ये.
नाही, बेल्ट वगैरे काही नाही.
शर्ट पण काढावं लागेल.
ह्याचं शर्ट पण काढावं लागतं का? खूप जुनं मंदिर आहे ना?
हो, पांडव.
पांडवकालीन आहे का? हां. घुमर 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 बैसा घुमे रे. गावातलं हे पांडवकालीन मंदिर आहे बघा, पूर्णपणे जुन्या काळातील मंदिर आहे. म्हणजे हे बघा काय कोरीव काम असेल त्या काळचं. मंदिरामध्ये जेव्हा काही पहिल्या काळी जेव्हा लोक राहायला यायचे ना, तर त्यांच्यासाठी अशी राहायची व्यवस्था असायची. आणि आजूबाजूचा मंदिराचा परिसर एवढा शांत वगैरे आहे ना, खूपच शांत आहे. आणि ह्या मंदिरामध्ये ना तुम्हाला जर दर्शन करायचं असेल ना तर तुम्हाला शर्ट काढून जावं लागतं, शर्ट असो किंवा बेल्ट असो, तर त्यानंतरच तुम्हाला आतमध्ये दर्शन घेता येतं. ओम नमः शिवाय.
सोपान काका यांचं मंदिर आहे बघा आणि ह्या मंदिराचा परिसर आहे. ह्या मंदिरामध्ये श्री संत सोपान काकाचं मंदिर आहे, त्यासोबतच श्री दत्तात्रेयांचं मंदिर आहे, दत्तात्रय स्वामी, त्यानंतर मुक्ताबाईचं मंदिर आहे आणि असे 3 ते 4 मंदिर आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ह्या मंदिराचा परिसर बघा किती मस्त आहे. आणि ही नदी आणि त्याच्या बाजूला ना एक आपल्याला समोर जायचं आहे, तिथे छोटंसं इथून दिसत नाही आहे ते मंदिर आहे. खूपच मस्त मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. आणि सध्या पाऊस नाही आहे त्यामुळे एवढं काय असं विशेष वाटत नाही आहे, पण तुम्ही जर पावसाळ्यात आलात ना तर नक्कीच असं म्हणजे कुठेतरी आपण एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलो आहोत असं काय आपल्या मनाला फिलिंग येते. हे बघा आजूबाजूचा परिसर पूर्णपणे. विस्परिंग कॉर्नर कशाला म्हणतात बघा, म्हणजे जुन्या काळामध्ये एका ठिकाणून त्याच्या विरुद्ध बाजूला ना आपल्याला स्पष्ट ऐकू येत होतं, म्हणजे हळू नाही. तर हा पुरातन वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. संत सोपानदेव समाधी मंदिर मागील बाजूस आहे. आप वहाँ जाके बात करो, मैं यहाँ सुनाई देता है.
जाते ना
पूरा आवाज आ रहा है,
साउंड.
Whispering sound.
कान लावा कोणत्या कोपऱ्यात?
कोणत्याही कोपऱ्यात गेलं ना आवाज येतो, आवाज येतो जोरात.
आवाज येतो आपण मग आपण बोलत जातो का तिथं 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 असा
हळू जरी बोललं तरी आवाज येतो.
येतो.
विस्परिंग.
आवाज घुमतो ना.
हां, हॅलो हॅलो, आवाजाचं सानिध्य बघा. आपण आलो आहोत संगमेश्वर मंदिर सासवड येथे. हे मंदिर संगमेश्वराचं एवढं मस्त आहे ना, 2 नद्याच्या तीरावर आहे. नद्या म्हणता येणार नाहीत, छोटेसे ओढे आहेत. एक नदी असेल, एक ओढा असेल, पण सध्या ह्या नदीला थोडंसं ग्रहण लागलं आहे आणि इथे काम चालू आहे बघा.
हे बघा, जुन्या काळातील मंदिर आहे. नक्षीरेखा बघितली ना आपण, म्हणजे साधारणतः हे पेशवेकालीन मंदिर दिसतंय. थोडासा आता ज्या काही वरल्या मूर्त्या आहेत त्या थोड्याशा भग्न पावलेल्या, भग्नावस्थेमध्ये आहेत, पण खालची जी संरचना आहे ना ती बघा. आजूबाजूचा परिसर, इथं स्वच्छ पाणी आहे. समोर बांधकाम चालू असल्यामुळे ना थोडंसं हे करण्यात आलेलं आहे, पण मंदिर एवढं मस्त आहे ना की आपल्याला प्रेमात पाडतं हे मंदिर. असा हा मंदिराचा परिसर आहे. संगमेश्वर मंदिर सासवड म्हणून आहे. पावसाळ्यामध्ये येत असाल ना तर एक नंबर आहे, तुम्ही कधीही येऊ शकता. खूपच मस्त आहे या मंदिराला भेट देण्यासाठी. आणि पुण्यापासून 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि एका दिवसामध्ये किमान तुम्ही 3 ते 4 देवस्थानं करू शकता. पहिले सासवड, जेजुरी, त्यानंतर सासवडमध्ये 2 ते 3 मंदिर आहेत असे बघण्यासारखे. त्यानंतर तुम्ही नारायणपूरचा बालाजी पण करू शकता, ज्याला आपण छोटा बालाजी म्हणतो. अशा विविध गोष्टी आहेत, तुम्ही ह्या गोष्टी वन डे ट्रिपमध्ये करू शकता.